ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण श्रीगुरूंचा भक्त तंतुक म्हणजे कापड विणणारा कोष्टी त्याची कथा ऐकूया. गाणगापुरात श्रीगुरूंचे अनेक भक्त होते. त्यात कापड विणणारा एक कोष्टी अत्यंत भक्तीने सेवा करत असे. प्रपंचाचा उद्योगधंदा करून येऊन तो मठापुढील अंगण झाडून घेत असे आणि दुरूनच नमस्कार करून जात असे. असे कितीतरी दिवस गेले. एक दिवस शिवरात्र आली म्हणून त्या तंतिकाचे आई-वडील, नातेवाईक सगळे श्रीशैल्य मल्लिकार्जुनाच्या यात्रेला निघाले. त्यालाही चल म्हटले तर तो म्हणाला, तुम्ही मूर्ख आहात. श्रीगुरूच मल्लिकार्जुन असून माझा श्रीशैल्य पर्वत इथेच गाणगापुरात आहे. श्रीगुरूंचा मठ हाच तो पर्वत, त्यामुळे त्यांचे चरण सोडून मी येणार नाही. सगळे लोक त्याला हसू लागले. याला वेड लागले म्हणाले. त्या दिवशी महाशिवरात्र होती. तंतिक रोजच्याप्रमाणे मठात आला तर श्रीगुरू त्याला म्हणाले, तू का यात्रेला गेला नाहीस? तंतिक म्हणाला, तुमचे चरणच माझ्या यात्रा. हे यात्रेला जाणारे लोक मूर्ख आहेत. इथे प्रत्यक्ष चरण असताना तिथे जाऊन दगडाचे दर्शन घेतात. माघ वद्य चतुर्दशी महाशिवरात्र म्हणून तंतिक संगमावर स्नानाला गेला. त्याला शिवरात्रीचा उपवास होता म्हणून स्नान करून श्रीगुरूंना नमस्कार करून तो जवळच उभा राहिला. तर श्रीगुरू त्याला विनोदाने म्हटले, तुझे सगळे आप्त श्रीपर्वताच्या यात्रेला गेलेत, तुला पाहायचं आहे का श्रीपर्वत? तेव्हा तंतिक म्हणाला, देवा, तुझे चरणच आमच्या सर्व यात्रा आहेत. तेव्हा त्याचा भाव पाहून श्रीगुरू म्हणाले, बस, मी तुला श्रीपर्वतावर घेऊन जातो. डोळे झाकून माझ्या पादुकांना घट्ट धर. आज्ञेप्रमाणे त्याने तसे केले. तर मनोभावाने क्षण न लागता तो मल्लिकार्जुनाच्या श्रीशैल्य पर्वतावर पोहोचला. श्रीगुरू पाताळगंगेच्या तीरावर जाऊन बसले आणि म्हणाले, उघड डोळे. त्याला क्षणभर झोप आल्यासारखे वाटले आणि डोळे उघडून पाहतो तर समोर श्रीपर्वत. विचार करू लागला, हे स्वप्न आहे का सत्य? तेव्हा श्रीगुरू म्हणाले, असा वेड्यासारखा का पाहतोस? जा, लवकर दर्शन घेऊन ये. तेव्हा तो स्नानाला गेला तर तिथे आई, वडील, भाऊ, गावातले लोक सगळे होते. ते याला म्हणाले, कोणत्या रस्त्याने आलास? आमची भेट का नाही घेतलीस? लपून का आलास? तेव्हा तो त्यांना म्हणाला, आजच दोन प्रहाराला निघालो, घटकाभरातच इथे पोहोचलो. आत्ताच मी श्रीगुरूंबरोबर इथे आलो. तेव्हा त्याची टिंगल उडवत कोणी म्हटलं खोटं बोलतो, कोणी म्हटलं उगाच फुशारक्या मारतो, आमच्याबरोबरच लपत छपत आला आहे. तेव्हा कोणाबरोबरच काही न बोलता त्याने स्नान केले.
पुष्पे अक्षदा बेल घेऊन पूजेला आला तर लिंगाच्या ठिकाणी श्रीगुरूंना पाहिले. त्याला खूप अचंबा वाटला. त्याने मनोभावे पूजा केली. सगळे लोक पूजा करत होते, श्रीगुरूच ती पूजा घेत होते. ते पाहून त्याचा निर्धार दृढ झाला. श्रीगुरुराजच शंकर आहेत म्हणून प्रसाद फळ घेऊन तो श्रीगुरूंपाशी आला. तर श्रीगुरू म्हणाले, आता तुला इथे राहायचं आहे का जायचं? तंतिक म्हणाला, देवा, मी नवल पाहिलं, देवळात लिंग नव्हतं, तुम्हीच पूजा घेत होता. सगळे लोक तुमच्या चरणांचीच पूजा करत होते, मग कष्ट घेऊन एवढ्या दूरवर का यायचं? तेव्हा श्रीगुरू म्हणाले, त्या त्या क्षेत्राचा एक स्थान महिमा असतो. ते क्षेत्र काहीतरी कारणामुळे निर्माण झालेलं असतं. त्यामुळे ते दैवत त्या जागी प्रत्यक्ष वास करत असल्यामुळे येणाऱ्या भक्तजनांवर विशेष कृपा करत असतं. असं सांगून श्रीगुरूंनी मल्लिकार्जुन श्रीशैल्य पर्वताचा स्कंदपुराणात वर्णन केलेला स्थान महिमा सांगितला. नंतर श्रीगुरू त्या तंतिकाला म्हणाले, गाणगापुरात भीमा तीरावर जे कल्लेश्वराचे स्थान आहे तसेच संगमावरचा संगमेश्वर हे दोन्ही मल्लिकार्जुनच आहेत. याविषयी शंका मनामध्ये धरू नकोस, त्यांची नित्यपूजा करत जा. तेव्हा तंतिक म्हणाला, देवा, का फसवतोस? प्रत्यक्ष मल्लिकार्जुनाला गेलो तर तिथे तू होतास. सगळीकडे तूच व्यापून राहिला आहेस आणि आम्हाला सांगतोस कल्लेश्वर आणि संगमेश्वर पूज म्हणून. तुझे चरणच माझे सर्वस्व आहेत. ते ऐकून श्रीगुरु हसून म्हणाले, ये, चल माझ्या पादुका धर, डोळे झाक. आणि ते तात्काळ संगमावर आले. श्रीगुरु संगमावर थांबले आणि तंतिकाला इतर शिष्यांना बोलवायला मठात पाठवले. तंतिक गावात आला तर लोक विचारू लागले, क्षौर म्हणजे केस का काढले? तेव्हा तंतिक म्हणाला, श्रीपर्वताला गेलो होतो. त्याने दवनाप्रसाद विभूती दाखवली. तेव्हा लोक म्हणू लागले, आत्ता तर दोन प्रहरी घरी होता, खरं का खोटं काय माहीत. तंतिक म्हणाला, श्रीगुरूंबरोबर गेलो होतो. श्रीगुरु आज संगमावरच राहणार आहेत म्हणून मला निरोप द्यायला पाठवले आहे. त्यांच्यामध्ये श्रीगुरूंचे जे भक्त होते त्यांना तंतिकाचे म्हणणे खरे वाटले आणि जे मूर्ख होते त्यांना ते खोटे वाटले. मूर्ख लोक श्रीगुरूंचा महिमा काय जाणणार? जन्मोजन्मीचे पुण्य उदयाला आलं तरच श्रीगुरूंच्या भक्तीचा अंकुर फुटतो आणि तो हळूहळू वाढत जातो. जे लोक खोटं म्हणाले ते अर्थातच नरकात जाणार. 15 दिवसांनी यात्रेवरून लोक आले तेव्हा त्यांना विचारलं तर त्यांनीही तंतिक तिथे आल्याचे सांगितले. तेव्हा लोकांचा विश्वास बसला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.